अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज वीस जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे ज्याचे त्याला दिलेले आहे त्याला जीवन ऐसे नाव. कर्मगती चुकवू म्हणता कोणाला चुकविता येत नाही आणि चुकवायची कशाला, जोपर्यंत गुरुकृपा आहे तोपर्यंत. प्रारब्धाचे भोग भोगून मोकळे झालेले बरे, म्हणजे पोटावरचे वार पाठीवर होतात, म्हणजेच प्रारब्ध भोगणे सोपे होऊन जाते. आपणास वार होतात असे जरी वाटले तरी व्रण मात्र श्री गुरुरायांच्या अंगावर उठतात. आपण सहज बोलतो ना, भोग चुकविता आले असते तर रामाला वनवास का भोगावा लागला असता? एवढे मोठे पांडव शूरवीर त्यांना भिक्षापात्र घेऊन का हिंडावे लागले असते? राम काय, कृष्ण काय, पांडव काय यांच्या जीवनातून आपणाला एकच शिकावयाचे आहे. प्रारब्धाचे भोग देहावर सोपून मन मात्र भगवंतावर ठेवायचे, यालाच अनुसंधान म्हणायचे. म्हणून ज्याने अनुसंधान टिकविले तो संसारात व परमार्थात तरुण गेला असे समजावे. सूर्योदय आणि संधी उशिरा उठणाऱ्याला कधी प्राप्त होत नाहीत. प्रयत्न आणि प्रारब्ध एकत्र आल्यावर माणूस मोठा होतो. केवळ प्रयत्नावर अवलंबून असून चालत नाही, केवळ प्रारब्धावर विश्वास ठेवून चालत नाही. प्रयत्नाने प्रारब्धाने हातात हात घालून चालावे म्हणजे माणूस म्हणून तुम्हास मान्यता मिळते. त्याचे असे झाले, दोन मित्र एका शिवमंदिरामध्ये रात्री मुक्कामास होते. त्यातील एक प्रारब्धवादी होता तर दुसरा प्रयत्नवादी होता. दोघांना खायला काही मिळाले नाही तेव्हा प्रयत्नवादी म्हणतो, चला प्रयत्न तरी करूया, मिळाले तर मिळाले. तो अन्नाच्या शोधार्थ सारे मंदिर भटकू लागला. मंदिराच्या गाभाऱ्यात त्याला शाळुंकेवर हात ठेवला, तिथे कशाने तरी द्रोण भरून ठेवलेला आढळला.
तो भरलेला द्रोण त्याने पहिल्यांदा नाकाला लावला. तुपाचा वास होता. साजूक तुपातील तो शिरा होता. त्याला वाटले आपण प्रयत्न केला म्हणून शिरा खायला मिळाला. उपाशी झोपावे लागले नाही. मात्र तो शिरा खात असताना त्या शिऱ्यामध्ये खडे लागत होते. खडा लागला की तो प्रारब्धवादी मित्राला फेकून मारायचा व त्याला हिणवायचा व म्हणायचा, बघा बघ मित्रा, मी प्रयत्न केले, मला शिरा खायला मिळाला. प्रारब्धवादी काहीच बोलत नव्हता, मात्र त्याने मारलेला प्रत्येक खडा खिशात जपून ठेवत होता. सकाळ झाल्यावर पुन्हा प्रयत्नवादी त्याला हिणवू लागला, तू उपाशी राहिलास, तू प्रयत्न केला असतास तर तुलाही काही खायला मिळाले असते. यावर तो प्रारब्धवादी म्हणतो, ठीक आहे, माझ्या नशिबात नव्हते, मला मिळाले नाही, मात्र तू मारलेले दगड मात्र माझ्या नशिबात होते, ते मी जपून खिशात ठेवलेले आहेत, हे पहा. असे म्हणून त्याने ते दगड दाखवले. उजाडले असल्याने ते दगड आता स्पष्ट दिसत होते. ते दगड नव्हते तर ते हिरे होते. प्रयत्नवादी सुद्धा अवाक झाला. त्या दिवशीपासून दोघांनी ठरवले, आपण दोघांनी एकमेकाच्या हातात हात घालून चालत राहिलो तर आपले नशीब उजाडेल यात संशय नाही. संचित, प्रारब्ध, क्रियामान तिन्ही प्रकारची कर्मे व त्याचे भोग भगवंताच्या कीर्तनात अर्थात नामस्मरणात भोगावेत व मोकळे व्हावेत. सध्या मिळालेला हा जो जन्म आहे त्याचे जर सार्थक करावायचे असेल तर त्याची तयारी बालपणापासून व्हावी, यासाठी आई वडिलांनी दक्ष राहावे. बालपण असे जगावे, तरुणपण चांगले जगावे जावे, तरुणपण असे जगावे, वृद्धपण चांगले जावे व वृद्धपण असे जगावे, मेल्यानंतर सुद्धा स्वर्गाच्या दारात पांडुरंगाने आपले स्वागत करावे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.